पाचला केंश ला सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी साला ब्रह्म चैत्याने गोंदवले सातला ला रायगड केसरी नकरे आणि के बोरगे पाटील खटाव आठ ला जाणार गाडीवाडी गाड्या सुटल्या एकच गाडी पैठे अतिशय सुंदर आणि निर्वादवर गाडी क्रमांक दहाचा आणि दहाचा निकाला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी पहिलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा एक नंबरला उजबेल गाडी मालकाचा त्यावरती बसल्या छोट्यावर कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर हार अशी गाडी पळाली उजवीला पळाला पहिलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा या ठिकाणी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळाला त्याच्या जोडीला डावीला पळाला कुमारे अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलट यांचा या ठिकाणी सर्जा पळाला सुंदर गाडी सेमी साठी पात्र गेली छोट्या ड्रायव्हर कोरडेकरांनी विजय बैलगाडी मालकाचा मालकाचं छोट्या ड्रायव्हर आर्थिक अभिनंदन गाडी सेमीला पात्र रायफल आणि सर्जाची गाडी